आज कुठल्याही देशामध्ये त्याच्या प्रगतीच्या आणि विकासाच्या क्षेत्रात सगळ्यात मोठी भूमिका कोणाची असेल तर त्या देशाने कोणती नवीन टेक्नॉलॉजी शोधलेली आहे, कोणतं इनोव्हेशन केलेलं आहे, कोणतं रिसर्च केलेलं आहे, या आधारावर त्या देशाची प्रगती आणि विकास हा मोजला जातो. आज अमेरिकेने या बाबतीत जगामध्ये आपला अव्वल क्रमांक प्राप्त केलेला आहे. आज आपण या ठिकाणी ऋषिकेश सागर यांचा सत्कार केला टेस्लाच्या बाबतीत, आणि त्यांनी टेस्लाने तुम्हाला माहिती आहे की ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये किती मोठा बदल घडवून आणला. पण स्वाभाविकपणे त्यांनी जे रिसर्च केलं, त्यांनी जे प्रॉडक्ट तयार केलं, त्या प्रॉडक्टची लोकप्रियता जगात एवढी पोहोचली की त्यामुळे अमेरिकेच्या वैभवामध्ये आणि आर्थिक विकासामध्ये या कंपनीची भूमिका महत्त्वाची आहे. आता मला माहिती आहे की आपल्याही देशामध्ये आपण खूप काम करतो आहे. मी ज्यावेळी ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचा विषय माझ्याकडेच आहे, ज्यावेळी मी मंत्री झालो तेव्हा ही इंडस्ट्री 7 लाख करोड रुपयाची होती. ते आपला नंबर देशात जगात 7वा होता आणि आता आपला नंबर जगात चौथा झालेला आहे. आपण आताच जगात तिसरा झालेला आहे, कारण आपण नुकतंच आता जपानला मागे टाकून आपण तिसरा नंबर प्राप्त केला आहे. पहिला नंबर अमेरिका आहे, त्यांचं टोटल इंडस्ट्रीचा साईज 78 लाख कोटी आहे. मग चायना आहे, त्यांचा 44 लाख कोटी आहे आणि भारत आहे आपला 22 लाख कोटी आहे. आणि आपल्या देशात सगळ्यात जास्त GST tax रूपाने राज्य सरकारला आणि भारत सरकारला देणारी इंडस्ट्री आहे. 4.5 करोड लोकांना जॉब देणारी इंडस्ट्री आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचे जे मालक आहेत त्यांच्या असोसिएशनला बोलावलं आणि त्यांना मी विनंती केली की माझी तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या इंडस्ट्रीचा साईज हा कमीत कमी 55 लाख कोटी रुपयाच्या वरती गेला पाहिजे. याकरता तुम्ही उद्दिष्ट ठेवून काम केलं पाहिजे, म्हणजे दुप्पट झाला पाहिजे. आणि ज्या प्रकारे ग्रोथ आहे त्या प्रकारे हे कठीण आहे, पण असंभव नाही आहे. आणि म्हणून यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रिसर्च. आज एकेकाळी मी जेव्हा इलेक्ट्रिक बसेसची, इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक स्कूटर सुरू करण्याबद्दल जेव्हा सांगायचो तेव्हा सेमिनारमधून मला पत्रकार प्रश्न विचारायचे की रस्त्यात गाडी बंद पडली तर धक्का मारायला तुम्ही जाणार का?
म्हणजे याच्यावर कोणाला विश्वासच नव्हता की आपली इलेक्ट्रिकवर गाडी येईल. आणि आता मी विश्वासानं पुढल्या 5 वर्षानंतर अर्बन ट्रान्सपोर्टमध्ये तुम्हाला डिझेलची गाडी दिसणारच नाही, तर 100% इलेक्ट्रिकच्या बसेस दिसतील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.